SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
फापाळेंना न्याय मिळालाच पाहिजे. फापाळेंना न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ फापाळेंना न्याय मिळालाच पाहिजे. न्याय द्या, न्याय द्या.
अकोले तालुक्यातील लिंगदेव गावचे सुपुत्र पोलीस कर्मचारी सोमनाथ फापाळे हे 4 सप्टेंबरला नवी मुंबईत ड्युटीवर असताना बेपत्ता झाले. आज 15 दिवस उलटून गेलेत तरी त्यांचा थांग पत्ता लागलेला नाही. या बेपत्ता प्रकरणामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. लिंगदेव ग्रामस्थ आणि सकल मराठा समाजानं थेट पोलीस आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढला. लवकरच शोध लावू असं आश्वासन आयुक्तांनी दिलंय. मात्र प्रश्न असा आहे की 15 दिवस उलटून गेलेत तरी या पोलीस कर्मचाऱ्याचा शोध लागत नाहीये. मग सामान्य नागरिक किती सुरक्षित असतील? सोमनाथ फापाळे यांचा शोध लागत नाही यामागे नेमकं कारण काय? कट कारस्थान आहे का की अजून काही वेगळं रहस्य दडलंय? तपासामध्ये CCTV, call details, location tracing अशी माहिती असूनही पोलिसांना ठोस धागेदोरे मिळाले नाहीत का, असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत.
डिपार्टमेंटचा तुम्ही शोध घेऊ शकत नाही, आमचं काय करणार आहे तुम्ही? तेव्हा ते SP साहेबांनी CP त्यांना इथं बोलवा. आम्ही इथं बसणार आहे गेटमध्ये, इथून उठणार नाही. चला इथंच गेटमध्ये सांगा, निरोप द्या. तुमचे DCP, एक मिनिट साहेब ऐकून घ्या. हो साहेब एक मिनिट ऐका. तुमच्या DCP ने आत्ता फोन केलाय आम्हाला, तिकडे या. इतके दिवस तो काही काही गवत उपटीत होता का तो? ऐका हो, आमचं गेलं, आमचं गेलं, आमचं जळतंय. काय उपयोग आहे? कुठपर्यंत आम्ही सहन करायचा? एक मिनिट थांब रे, थांब रे, थांब. एक मिनिट, हे एकुलता एक मुलगा आहे त्यांचा.
आमचा गाव
हो
हॉटेलमध्ये गेलेला, हॉटेलमधून बाहेर आलेला हे पण दिसलेलं आहे. आपल्या एका महिला अधिकाऱ्याला तो स्टेशनवरती दिसला. महिला अधिकाऱ्याने त्याला बोलवण्याचा, भेटण्याचा आणि जवळ जाण्याचा प्रयत्न केला तर गर्दीतून तो निघून गेला. अशी प्राथमिक माहिती आहे.
सर, ते आम्हीच बघितलंय सगळं आणि आम्हीच तुम्हाला सांगितलं. तुमच्या लोकांनी काही केलं नाही.
अहो, त्याच्या चपला, त्याची टोपी, त्याची गाडी आमच्या लोकांनी दिली. तुमच्या डिपार्टमेंटच्या लोकांनी काहीच केलेलं नाही, काहीही केलेलं नाही.
ऐका ना, तुम्ही घ्या ना आतमध्ये. अधिकारी पण बाहेर जात आहेत, योग्य दिसत नाही.
साहेब, जो शोध तुम्ही
ऑफिस कृती काय केली ते आम्हाला सांगा.
नाही, ते इथं आले पाहिजे, आम्ही नाही येणार. आतमध्ये येऊ शकत नाही.
200 किलोमीटर आम्ही न्याय मागायसाठी आलो साहेब, एक मिनिट बाहेर येऊ शकत नाही का?
येणार नाही आम्ही आज.
म्हणजे आमचा अवमान करता काय लोकांचा साहेब?
एक मिनिट सर, एक मिनिट, एक मिनिट. बाई, तुला काय म्हणलं ते डीसीपी का कोण येतो सांग.
थांबा थांबा ए.
ते आम्हाला बोलले की आम्ही त्यांना शोधून देतो, पण जेवढं आम्ही त्यांना सगळ्या गोष्टी आम्ही शोधून दिल्या, तिथून पुढचं त्यांनी काहीच तपास केला नाही. आज 15 दिवस झाले ते आम्ही कंटिन्यू जातो पोलीस स्टेशनला, घरी येतो. CP पण बोलले होते आम्हाला शोधून देतो, मग का नाही अजून तुम्ही शोधून दिलं आम्हाला? किती दिवस तुमची आम्ही वाट बघायची असेल?
नाही, काय आहे, त्यांचा अंत आता संपलेला आहे.
अहो, 15 दिवस झाले म्हणजे काय जोक?
आणि काय आहे, 15 दिवस.
Not जोक ना.
हो, DCP काय येत नाही. हो, थांब रे, थांब रे. हो, DCP साहेब कधी येणार आहे? हां, मग ते वरिष्ठ बोलवा ना इथं, वरिष्ठ इथं बोलवा. वरिष्ठ आलो आपण बोलू.
म्हणजे अजूनही तुमच्या साहेबाला आम्ही आत आलो पाहिजे का? साहेब नाही इथं येऊ शकत. आमचे आई बाप, ती बायको, काय करायचंय त्यांचं? त्या साहेबाला काय, आम्हाला काय खायचंय का?
आम्ही
हा? साहेबांनी इथं यावं. त्या आई वडिलांचं बघा ना. हा?
बाहेर या, बाहेर या,
सीपी साहेब बाहेर या,
बाहेर या, बाहेर या,
सीपी साहेब बाहेर या,
बाहेर या, बाहेर या.
सीपी साहेब बाहेर या.
कॉन्स्टेबल सोमनाथ फापाळेंना न्याय, कॉन्स्टेबल सोमनाथ फापाळेंचा शोध बाहेर या, बाहेर या.
लागलाच पाहिजे. सीपी साहेब बाहेर या.
साहेब, हे 200 किलोमीटर आलेले
आना पडेगा, आना पडेगा. हो साहेब, आम्ही येणार नाही.
सगळे.
आम्ही तुम्हाला फक्त 10 मिनिट देतोय मोजून, नाही तर आम्ही आज घुसणार आहे. तुम्ही बळाचा वापर करा, आमचं काय जे व्हायचं ते होईल. नाही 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 नाही, आमचं काय व्हायचं ते होईल. आमचं गेलेलंच आहे, आमचं वाटोळं होऊ द्या, काय व्हायचं ते होईल. आम्ही सीपी साहेबांची खुर्ची बाहेर आणणार आहे. आम्ही सीपी साहेबांची खुर्ची बाहेर आणणार आहे.
5-10 मिनिटं थांबा.
त्या सीपीला सुद्धा आम्ही जाब विचारणार आहे. हा, 15 दिवस झाले आमच्या माणसा शोध नाही, समजलं का? तर सीपी.
दरम्यान सोमनाथ फापाळे यांची पत्नी, आईवडील आणि चुलते यांनी जर 4 दिवसात सोमनाथ यांचा शोध लागला नाही तर थेट गृहमंत्र्यांच्या निवासस्थानी जाऊन आत्महत्या करू असा इशारा दिलाय. त्यामुळे तपास यंत्रणेवर मोठा दबाव निर्माण झालाय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.